रायगडमधून एक महत्त्वाची घडामोड. कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी मतदारसंघात निवडून येऊन दाखवावं असं आव्हान शेकाप नेते आमदार जयंत पाटलांनी दिलंय. मुंडे भाऊ बहीण एकत्र आले असले तरी बीडमध्ये वेगळं चित्र पाहायला मिळेल असंही ते म्हणाले. काही दिवसांपूर्वी मुरुडमधल्या मेळाव्यात शेकापची अडीच हजार मतं जिल्ह्यात शिल्लक राहणार नाहीत अशी टीका धनंजय मुंडेंनी केली होती.
काँग्रेसमध्ये प्रवेश होतोय. त्याचबरोबरच आवर्जून.
त्याला जयंत पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. मुंडेंच्या बारशाच्या घुगऱ्या मी खाल्ल्या आहेत, शेकाप संपणार नाही असंही शेकापचे जयंत पाटील म्हणाले.
तुमच्या अडीच हजार मतावर मी एक बैठक घेईल आणि त्यामध्ये तुमच्या पक्षाच्या कार्यालयात बैठक घेऊन असे अडीच हजार मतं मिळणार. अशा पद्धतीची चेष्टा आमच्या अध्यक्षांची तुम्ही जर इथं करत असाल, तुमचे अडीच हजार मतं सुद्धा इथून पुढच्या काळात या जिल्ह्यामध्ये राहणार नाहीत. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून.
त्याला तिथे येऊन निवडून येऊन दे त्याच्या मतदारसंघात. दोघंही बहीण भाऊ एकत्र झाले तरी बीडमध्ये वेगळं चित्र होईल, एवढंच मी सांगतो. आता त्याच्या बारशेच्या आधी त्याच्या बारशेच्या उंगऱ्या मी खाल्लेल्या आहेत. त्याच्या आधी शेका पक्ष कधी संपणार नाही. मोठमोठे नेते या जिल्ह्यातून सोडून गेले, आमदार खासदार सोडून गेले, शेका पक्ष आहे तिथेच आहे आणि शेका पक्षाचे मतं आहेत तिथेच आहे.